कोंबडी खाल्ली म्हणून तिघांचा मृत्यू, दोन नातवंडे देखील पडले आजारी. सदरची घटना ही कोल्हापूर जिल्ह्यातील आहे. करवीर तालुका आणि मांढरे गावातील ही घटना घडली आहे. एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू ही कोंबडी खाल्ल्यानंतर झाला आहे. असं काय झालं याचे कारण आता पुढे येत आहे. दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पांडुरंग पाटील यांचं निधन झालं. त्यानंतर कृष्णानाथ पाटील आणि रोहित पाटील हे त्यांचे दोन मुलं यांचं तीन डिसेंबर रोजी मृत्यू झाला आहे. त्यानंतर प्रतीक पाटील हे देखील आजारी आहे. यांची प्रकृती सुद्धा नाजूक आहे. त्यांच्यावर सुद्धा रुग्णालयामध्ये उपचार चालू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील मांढरे गावामधील ही घटना असून या ठिकाणी काही माहिती घेतली असता एकाच कुटुंबात ही परिस्थिती का झाली याची चौकशी आणि गावकऱ्यांमध्ये चर्चा रंगली. चर्चेतून असं पुढे आलं, त्यांच्या शेजारच्या लोकांनी सांगितलं त्यांनी एक कोंबडी खाल्ली होती, त्या कोंबडीला मुंगूस चावला होता. मुंगूस हा प्राणी आपणा सर्वांना माहीतच आहे. विषारी सापासंगे सुद्धा हा मुंगूस लढाई करतो. विषारी साप देखील खाण्याची ताकद या मुंगसांमध्ये आहे. हाच मुंगूस एका कोंबडीला चावला. कोंबडीला चावल्यानंतर ती कोंबडी जखमी झाली. जखमी झाल्यानंतर या कुटुंबातील लोकांनी जखमी कोंबडी आता मरणार म्हणून तिचा आता चिकन करून भाजी बनवूया म्हणून त्यांनी पंधरा नोव्हेंबरला संध्याकाळी त्या कोंबडीचं भाजी बनवून खाल्ली. त्या कोंबडीचं चिकन खाल्ल्यानंतर सर्वांना त्यांचा त्रास होऊ लागला. त्यानंतर चौक पांडुरंग पाटील यांच्यासह त्यांचे तीन मुलं आणि दोन नातवंडे यांना दवाखान्यात ऍडमिट करण्यात आले. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पांडुरंग पाटील यांचं निधन झालं. त्यानंतर तीन डिसेंबरला दोन्ही कृष्णनाथ आणि रोहित यांचं देखील निधन झालं. त्यानंतर चौथा मुलगा त्यांचा प्रतीक, तिसरा मुलगा प्रतीक पाटील याची प्रकृती सुद्धा गंभीर असल्याचे पुढे येत आहे. यानंतर गावात मोठी चर्चा चालू झाली. घातपात तर नाही ना, काही यामागे काही षडयंत्र तर नाही ना, अशी देखील चर्चा या ठिकाणी चालू आहे. सदर मृत्यू झालेल्या या नागरिकांचा विसेरा काढण्यासाठी पुढे पाठविण्यात आलं आहे. त्यांचा मृत्यू कोणत्या कारणामुळे झाला आहे, फॉरेन्सिक लॅबच्या अहवालानंतर हे स्पष्ट होईलच. परंतु या ठिकाणी मात्र चर्चा या जिल्ह्यात कोंबडी खाल्ल्यानंतर मृत्यू झाल्याची चर्चा आहे का घातपात, हे लगेच आपल्यास काही दिवसातच स्पष्ट होईलच. परंतु ही दुर्दैवी घटना कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यात मांढरे गावात घडली आहे.
मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील, आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार, रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.